प्रेमाच्या रानात नाचतो मोर, प्रेमाच्या रानात नाचतो मोर, टिंबटिंबशी केलं लग्न नशीब माझं थोर, टिंबटिंबशी केलं लग्न नशीब माझं थोर. रुपयाचे ताट त्यावर सोन्याचे ठसे, रुपयाचे ताट त्यावर सोन्याचे ठसे, टिंबटिंबचे रूप पाहून चंद्रसूर्य हसे, टिंबटिंबचे रूप पाहून चंद्रसूर्य हसे. हत्तीच्या अंबारीला मखमली झूल, हत्तीच्या अंबारीला मखमली झूल, टिंबटिंब माझी जसे गुलाबाचे फूल, टिंबटिंब माझी जसे गुलाबाचे फूल. चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ, चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ, टिंबटिंबचं नाव घेतो पुढचं नाही पाठ, टिंबटिंबचं नाव घेतो पुढचं नाही पाठ. टोपलीत टोपली टोपलीत भाज्या, टोपलीत टोपली टोपलीत भाज्या, टिंबटिंब माझी राणी मी तिचा राजा, टिंबटिंब माझी राणी मी तिचा राजा. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. उखाणा घेते मी खूपच इझी, उखाणा घेते मी खूपच इझी, राव असतात नेहमी कामामध्ये बिझी, राव असतात नेहमी कामामध्ये बिझी. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, टिंबटिंबचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन, टिंबटिंबचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन. धन्यवाद. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की नक्की सांगा आणि अशाच नवनवीन उखाण्यांसाठी मराठी उखाणे या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.